Hello everyone, welcome back to new vlog. तुमचं माझ्या NavyaArambh YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. सगळ्यात पहिला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या. कधी कधी मशीन अशा डेंजर फिरते ना वॉशिंग मशीन की मला बघूनच भीती वाटते. असं वाटतं बंद करू आत्ताच्या आत्ता, नाही तर काहीतरी होईल. कधी कधी घरातली कामच संपत नाही. किती एक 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 करत जातोय, अजून हे करायचं आहे, ते करायचं आहे, ते करायचं आहे, सगळं आठवतं. सुट्ट्या फक्त कामं करण्यात जातात घरातली खरंच. त्याच्यापेक्षा ते ऑफिसला जातो तेव्हा बरं असतं की तेवढी पर्टिक्युलर कामं करतो आपण, निघतो, मग ऑफिसची कामं, मग घरी आल्यावरती जेवढी आहेत थोडी कामं तेवढी करून घेतो. आणि सॅटर्डे संडेला असं होतं की अरे हे पण करायचं, ते पण करायचं, ते पण करायचं, असे कितीतरी गोष्टी करायच्या असतात. ती झोपणार आहे, सगळे झोपल्यावरती झोपते ती. हो साहेब, किती दिवसापासून ते गॅसचं रिपेअर करताय?
संध्याकाळी आठवण करून.
संध्याकाळी आठवण कर काय, किती दिवस झाले, किती स्लो पेटते ती गॅस.
अरे ती पूर्ण खोलावी लागणार, तिचं बटन जाम झालंय.
पूर्ण एवढी कमी स्लो, ती स्लो गॅस आहे ती तरी फास्ट पेटते तिच्यापेक्षा. फुकट जाते इथे गॅस उगाचच. आज संध्याकाळी आठवणीने कर.
हम्म.
सो गाईज, हा संडेचा दिवस आहे आणि सिद्धांतची चाललेली आहे एक्सरसाइज, माझी कामं चाललेली आहेत, जेवण वगैरे. आणि आपल्याला अजून एक काम आहे, ते तुळशी भेटल्यात त्या त्या कधी लावायच्या?
काय बोल. अरे ते मम्माकडनं ते ते मोठावाला हे होतं ते कुठं आहे? ते आणायला लागेल.
काय म्हणतो
काय ते मला वाटतं वरती आहे, बघावं लागेल.
आपल्याकडे ती व्हाईट आहे ती,
हा लावूया. ती एक यांची आकाशांची आहे ती.
ते पण लावून घेते, तिथेच ठेवल्यात आपण. असू दे त्यांचे, ती लोक काय लावणार नाहीत, आपल्यालाच दिलेली आहे लावायला.
ती त्या बाईला देणार आहे कुठच्या तरी.
हां मग आपली तरी लाव.
हा लावतो.
तुळशी भेटलेल्या आहेत आमच्याकडे रांगोळी कॉम्पिटिशनच्या वेळेला, त्या लावायच्या आहेत. आणि संडेच्या ॲक्टिव्हिटी जरा, हां मला फ्रीज पण साफ करायचं आहे ना, किती काम आहे. देवाची क्लिनिंग करायची आहे, देवाऱ्याची.
छान बोंबील फ्राय करून घेतात. मी नॉर्मली असंच फ्राय करते, म्हणजे फक्त सुके फ्राय करते. यावेळेला थोडं तेलात मीठ मसाला वगैरे टाकून फ्राय केलं आहे. बघूया कसे लागतात आहेत.
ओम नमः शिवाय ओम ओम नमः सेव्ह होते आपोआप.
हो, बंद कर.